आई या जगात नाही, बहिणीच्या भेटीची आस आहे. स्वप्न तिची साधी तरी संघर्ष तिचा मोठा. उलट्या पावली चालते ही आहे देवीवर रुसलेली मीरा.
ती मला परत मिळाल्याशिवाय मी हिच्याकडे बघणारी नाही.
साक्षात देवी यायलाच यावं लागेल असं वाटतं.
जरी प्रश्न अनेक तरी
मला माझी ताई हवी आहे.
उत्तर मात्र एकच.
बाप राहतो ना तिकडे स्मशानात.
आईचं काय झालं सांगा ना, माझी ताई कुठे आहे?
गुरुद्रोह.
गुरुद्रोह.
ओळखीचे असूनही अनोळखी वाटणारा आहे.
वर्ष झालं तुला जाऊन, घराचं घरपण सुद्धा.
घर भरलेलं तरी पोकळ वासे उरले.
पण अथर्व स्वीकारेल का दुसऱ्या कोणाला?
मायाच वेदाची आई होऊ शकते.
नात्यांच्या पटावर
तू मंगळसूत्रच काढलं नाहीये. अथर्व फक्त माझा.
प्रत्येकाने भासे उलटेच टाकले. या रहस्यातील गूढ कोणास जाणवणार आहेत? बाप म्हणून केलेलं सारं का म्हणून व्यर्थ झालं?
एका बाळाला आपल्या आईपासून लांब करताना तुला लाज नाही वाटत?
मुलीसमोर बाबांचं अस्तित्व निरर्थक आहे.
आज तरी सोडू का तुला शाळेत?
हा खेळ नियतीचा कोण जिंकणार आहे? खऱ्या चेहऱ्यामागे आता खोटा चेहरा लपणार आहे.
तथास्तु.
आणि ती दिसत नसली तरी असणार आहे. Tula japnar ahe सतरा फेब्रुवारीपासून सोमवार ते शनिवार रात्री साडेदहा वाजता zeemarathi.